Baramati Lok Sabha निवडणुकीमध्ये पवार काका पुतण्याची राजकीय प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. पण ही निवडणूक मोदी विरुद्ध राहुल गांधी या वळणावर जाण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री फडणवीसांनी इंदापूरमधील सभेत केलेल्या दाव्यानंतर भाजपा आणि शरद पवारांच्या पक्षात वादाला सुरुवात झाली आहे.
बारामतीतील लोकसभा मतदारसंघाच्या लढाईत आता पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राहुल गांधींची एंट्री झाली आहे. शुक्रवारी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी इंदापूरमध्ये जाहीर सभा घेत शरद पवारांवर जोरदार टीका केली होती.
केवळ खुर्ची करता, केवळ पदाकरता त्या ठिकाणी युती केली आणि युद्धोजींसारखा आमचा 25 वर्षाचा मित्र आणि मित्र पक्ष निव्वळ खुर्ची करता पवार साहेबांच्या सोबत गेला, काँग्रेस सोबत गेला आणि एक वेगळं सरकार त्या ठिकाणी तयार झालं.
बारामतीतील लोकसभा मतदारसंघात पवार विरुद्ध पवार अशी लढत होऊ घातली आहे. सुप्रिया सुळेंसमोर सुनेत्रा पवारांचं आव्हान आहे. खरं तर ही पवार काका पुतण्यामधील राजकीय लढाई आहे. मात्र उपमुख्यमंत्री फडणवीसांनी बारामतीत मोदी विरुद्ध गांधी असा सामना असल्याचा दावा केलाय.
बारामतीची लढाई ही सुप्रियाताईंची आणि सुनेत्रा वहिनींची आहे. न ही लढाई पवार साहेब अजितदादांची आहे, न ही लढाई सुनेत्राताई सुप्रियाताईंची आहे. खऱ्या अर्थानं ही जर लढाई असेल तर ही नरेंद्र मोदीजी आणि राहुल गांधी यांच्यातली लढाई आहे.
फडणवीसांनी बारामती लोकसभेच्या निवडणुकीला केंद्रीय राजकारणाची किनार देण्याचा प्रयत्न केलाय. मात्र फडणवीसांच्या या दाव्याची शरद पवारांच्या पक्षानं खिल्ली उडवली आहे.
हे हास्यास्पद वाटत नाही का तुम्हाला? ही लढाई कुणाच्या विरोधी आहे हे सगळ्या बारामतीकरांना माहिती आहे आणि बारामतीकर त्या प्रश्नाचं त्याच पद्धतीनं उत्तर देतील. याच्यात नरेटिव्ह बदलण्याचा प्रयत्न हा दिसतोय.
भाजपनं लोकसभेत 400हून अधिक खासदार निवडून आणण्याचा चंगच बांधलाय. प्रत्येक मतदारसंघ भाजपकरता महत्त्वाचा आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातून उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवारांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याची खेळी भाजपनं केली आहे. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघातील निवडणूक देशातील हाय प्रोफाईल लढत ठरलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर पक्षाचे दोन गट झाले. एक शरद पवारांसोबत आहे तर दुसरा अजित पवारांच्या पाठीशी आहे. खरं तर बारामती लोकसभा मतदारसंघावर पवार काका पुतण्याचा प्रभाव आहे. आजवर इथला मतदार पवारांच्या पाठीशी उभा होता, पण पक्ष फुटीमुळे सगळं राजकीय समीकरण बदलून गेलंय. पवार कुटुंबातील दोन उमेदवार एकमेकांसमोर उभे ठाकल्यामुळे मतदारांमध्ये संभ्रम असल्याचं बघायला मिळतंय. बारामती लोकसभा मतदारसंघाचा निकाल हा पवार काका पुतण्याच्या राजकीय भविष्याची दिशा ठरवणारा असणार आहे. Bureau report, news18 Lokmat.